वाशिम शहर येथे भाजपा कार्यकारिणी बैठक संपन्न. वाशिम तिरुपती लॉन येथे झालेल्या भाजपा वाशिम जिल्हा कार्यकारिणीच्या विस्तारित बैठकीत व्यासपीठावरून मार्गदर्शन करताना भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेब, भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा माननीय आमदार श्री रणधीरजी साव सावरकर, आमदार श्री लखनजी मलिक, माजी खासदार श्री अनंतरावजी देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट श्री विजयरावजी जाधव, माजी आमदार श्री पुरुषोत्तमजी राजगुरू, माजी नगराध्यक्ष श्री नरेंद्रजी गोलेच्छा, वाशिम भाजपा जिल्हाध्यक्ष श्री शामभाऊ बढे यांच्यासह भाजपा वाशिम यवतमाळ लोकसभा समन्वयक माननीय श्री राजू पाटील राज्य आणि पदाधिकारी व कार्यकर्ते जिल्हा कार्यकारिणीची विस्तारित बैठक संपन्न झाली. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता मोदीजींना साथ दिली. आणि तेव्हाही त्यांनी सांगितलं होतं की मी मोदीजींना प्रधानमंत्री पदावर या देशाकरता, या देशाच्या विकासाकरता प्रधानमंत्री पदाकरता मोदीजींना मी साथ देतो आहे. आणि त्यामुळं मला वाटतं त्यांनी आपला शब्द पूर्ण केला. आणि त्यांनीच सांगितलं होतं मी फक्त मोदीजींच्या निवडणुकीमध्ये एन डी ए सोबत आहे. आणि आता त्यांनी त्यांचा पक्ष, शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांचे विचार आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यांचे विचार, त्यांचा पक्ष, त्यांचा भूमिका घेण्याकरता त्यांची मुभा आहे. पण आमच्याकडनं काही हा प्रश्न नाही. त्यांनीच सांगितलं होतं की आम्ही लोकसभेकरता मोदीजीसोबत आहे.
आपण काही प्रयत्न करणार आहात का?
त्यांची भूमिका क्लिअर आहे, त्यांची भूमिका क्लिअर आहे की आम्ही लोकसभेकरता मोदीजीसोबत आहे. बाकी विधानसभेत त्यांनी आपली भूमिका जाहीर केली आहे.
लाडकी बहीण लाडका भाऊ योजना आणण्यापेक्षा लाडका मतदार योजना आणा, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या अ, निवडणुकीमध्ये मतदारांना पैसे वाटप करता येतील, अशी टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे राज ठाकरेंनी.
राजसाहेब काय बोलले की तुम्ही आता ते अदरवाईज नेताच आहे. शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे आमच्या जे परिवार आहे या ठिकाणी या योजनेमध्ये येणार आहे, ज्या बहिणी येणार आहे, त्या योजनेला खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या महिला भगिनींनी या योजनेचं स्वागत केलं आहे. आणि यामधनं जे अठरा हजार रुपये त्यांना मिळणार आहे वर्षाचे, त्यातनं मुलांचं शिक्षण आहे, मुलींचं शिक्षण आहे, त्याकरता लागणारी व्यवस्था आहे. आणि या अठरा हजार रुपयामध्ये एक मोठा आधार आमच्या लाडक्या बहिणींना होणार आहे. त्यामुळे या योजनेच्या
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.